नमस्कार, मी प्रविण सावंत, इन्सुली डोबाचे येथे गेली 8-10 वर्ष मी गादी वाफ्याने तरवागा टाकतो आहे. अगोदर ह्याच वाफ्याला जवळपास 7 ते 8 कुडो भात पडत होतं, पण आता त्यानंतर एक वाफ्यावर टाकायला सुरुवात केली ना, एक 7 ते 8 किलो आम्हाला भात एका वाफ्याला हे पुरेपूर होतं आणि त्याचा रुजवा पण चांगला येतो. भात काढणे, रोप हे पण चांगल्या पद्धतीने होतात, कारण मुळं तुटत नाही. वरच्या वर असल्याकारणाने रोप सहज आणि सुलभ येतो. काढतेवेळी त्याला काही त्रास होत नाही. हा तुटायचं वगैरे प्रमाण याला कमी येतं. रोपाची हे चांगली होते, सुटसुटीत रोप, आणि ह्याला फुटवा चांगल्या प्रकारे येतो. रोप काढतेवेळी ह्याला जी जास्त माणसं लागत होती त्याचं प्रमाण कमी झालं. 1-2 माणसांनी सुद्धा चालता चालता हे रोप काढून होतात, त्याच्यामुळे मजुरीचा खर्च वाचतात. रोपाची काढणी लवकर केली तर त्याला फुटवा पण चांगल्या प्रकारे येतो.